ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भरधाव जाणारी स्वीफ़्ट आणि पाठलाग करणारी पोलीस गाडी चित्रपटाला शोभेल असा इचलकरंजीत थरार. दुचाकी स्वारांनी विद्युत खांबाला धडक देऊन भरधाव वेगाने जाणाऱ्या स्वीफ़्ट कारचा पोलिसांनी सोमवारी दुपारी चित्रपटाला शोभेल असा 3 किलोमीटरपर्यंत थरारक पाठलाग करत कारसह चालकाला ताब्यात घेतलं. भरधाव जाणारी स्वीफ़्ट आणि पाठलाग करणारी पोलीस गाडी यामुळे स्टेशन रोडवर जणू चित्रपटाचं चित्रीकरणच सुरू आहे की काय असं काही क्षण सर्वांनाच वाटत होतं. पण वस्तुस्थिती समजल्यानंतर कार चालकाबद्दल तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. या कार चालकास शिवाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. यामध्ये दुचाकीस्वार जखमी झाला असून दुचाकी व कारचे मोठे नुकसान झाले आहे.
याबाबत समजलेली माहिती अशी की सोमवारी दुपारच्या सुमारास स्टेशन रोडवरून एक स्वीफ़्ट कार अत्यंत वेगाने निघाली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात या कारने रस्त्यावर जाणाऱ्या दुचाकीला धडक दिली. त्यामध्ये दुचाकी स्वार किरकोळ जखमी झाला. अपघातानंतर न थांबता कार चालक सुसाट निघाल्याने खळबळ माजली. त्याचवेळी त्याच रस्त्यावरून निघालेल्या पोलीस गाडीने अपघात पाहून त्या कारचा पाठलाग सुरू केला. पोलीस गाडी पाहताच कार चालकाने आणखीन वेग वाढवला. त्यानंतर कार चालकाने अचानकपणे जवाहरनगरकडे कार वळवली आणि काही अंतर गेल्यानंतर पुन्हा स्टेशन रोडवर आली. सुमारे 3 किलोमीटरपर्यंत हा पाठलाग सुरू होता. अखेर कार चालकाचा ताबा सुटल्याने कार पंचगंगा कारखाना परिसरात एका विद्युत खांबाला धडकली व थांबली आणि पोलिसांनी तात्काळ त्या कार चालकाला ताब्यात घेतलं. यावेळी घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. पोलिसांनी चारचाकीसह चालकाला थेट शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आणले. धडक दिलेल्या दुचाकीचे नुकसान झाले असून संबंधित कार चालकावर गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात सुरू होतं. कारमध्ये एक बियरची बाटली तसेच स्नॅक आढळून आले असून चालकाच्या बाजूलाच मद्याची बाटली असल्यामुळे कदाचित चालक मद्यपान करत वाहन चालवत होता असे समजते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.